बारामती म्हणजे पवार आणि पवार म्हणजे बारामती हे समीकरण गेली साठ वर्ष पक्क आहे. याच बारामतीत पवारांशिवाय पानही हलत नाही. याच बारामतीत अजित पवार, एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीस एकत्र आले. कारण आहे नमो रोजगार मेळावा. आता बारामतीत कार्यक्रम म्हणजे शरद पवार असणारच, पण सरकारनं छापलेल्या निमंत्रण पत्रिकेवर त्यांचं नावच नव्हतं. मग याच संधीचा फायदा घेत पवारांनीही डाव टाकला आणि तिघांनाही जेवणाचं आमंत्रण दिलं. या सगळ्या पत्रव्यवहारामुळे शरद पवार किती चाणाक्ष राजकारणी आहेत हे तर कळतच, पण देवेंद्र फडणवीसांनी देखील किती हुशारीनं पवारांचा डाव उधळला हे देखील समजतं. आता काय घडलंय नेमकं राजकारण जाणून घेऊ पुढच्या काही मिनिटात. त्यासाठी व्हिडिओ संपूर्ण बघा आणि T O D मराठीला सबस्क्राईब करा. आता नमो रोजगार मेळाव्यात पवारांनी शिंदे फडणवीसांना सहभोजनाचं आमंत्रण देऊन पहिला धडा हा शिकवलाय की बारामतीत कोणताही कार्यक्रम असला तरी त्याचं यजमानपद हे शरद पवारांकडेच असतं. थोडक्यात बारामतीत शब्द चालतो तो शरद पवारांचा. दुसरीकडे अजित पवारांनी हा कार्यक्रम आयोजित केला असताना देखील आमंत्रण मात्र शरद पवारांनी दिलं. म्हणजेच अजित पवारांचं यजमानपद हिसकावून त्यांची कोंडी करण्याची संधी शरद पवारांनी सोडलेली नाही. आता दुसरा मुद्दा दुसरा मुद्दा म्हणजे शरद पवारांनी राजकीय विरोधकांना जेवणाचं आमंत्रण देऊन एक प्रकारे बारामतीच्या मतदारांना, नागरिकांना एक स्पष्ट मेसेज दिला. तो म्हणजे पवारांच्या कुटुंबात जे काही वाद विसंवाद सध्या सुरू आहेत त्याला कारणीभूत हे अजित पवार आहेत. जेवणाचं आमंत्रण देऊन माझ्या मनात कोणतीही कटुता नाही असं दाखवत जे कार्यकर्ते आणि मतदार आता अजित पवार की शरद पवार अशा द्विधावस्थेत आहेत त्यांना स्वतःकडे ओढण्याचा प्रयत्न त्यांनी केलाय. आता तिसरा आणि महत्त्वाचा मुद्दा म्हणजे देवेंद्र फडणवीस आणि शरद पवार यांच्यातले कुरघोडीचे राजकारण अख्ख्या महाराष्ट्राला माहिती आहे. आता जरांगेंचा मुद्दा असो किंवा पहाटेचा शपथविधी, फडणवीसांना डिवचण्याची एकही संधी शरद पवार सोडताना दिसत नाहीत. पण बारामतीत कार्यक्रम असल्यावर फडणवीसांना सुद्धा खास आमंत्रण पाठवत राजकीय वैचारिक मतभेद वेगळे आणि राजकीय शिष्टाचार ह्या वेगळे कसे ठेवावे त्याचा एक वस्तुपाठ सगळ्या राजकीय पक्षांना आणि कार्यकर्त्यांना शरद पवारांनी घालून दिलाय. या खेळीमुळे शरद पवारांची राजकीय प्रतिमा उंचावण्यास नक्कीच मदत होणार. पण पवारांनी केलेली ही कोंडी फडणवीसांनी नुसती फोडलेली नाही तर उलट पक्षी शरद पवारांवर कुरघोडी केली. आता तुम्ही म्हणाल कसं, तर सांगते. आमंत्रण पत्रिकेत पवारांचं नाव नसल्याचा मुद्दा अंगलट येतोय हे लक्षात येताच फडणवीसांनी शरद पवारांना नवीन आमंत्रण पत्रिका पाठवली. त्यात पवारांचा उल्लेख हा माजी मुख्यमंत्री आणि राज्यसभा खासदार असा केला. त्याशिवाय अजित पवारांचा नेमका उल्लेख करत नमो रोजगार मेळाव्याचं श्रेय हे अजित पवारांच्या गळ्यात घातलं. त्याशिवाय नोंद घेण्यासारखी गोष्ट म्हणजे छत्रपती संभाजी महाराज आणि लहुजी वस्ताद साळवे यांचे पूर्वनियोजित कार्यक्रम असल्याचं सांगत पवारांचे आमंत्रण नाकारले. तेव्हा शरद पवारांनी गुगली टाकली असली तरी फडणवीसांनी मात्र थेट सिक्सर ठोकला असल्याची चर्चा आता रंगतीये.
शरद पवारांनी बारामतीत त्यांचं वर्चस्व असल्याचं दाखवून दिलं, पण देवेंद्र फडणवीसांनीही पवारांच्याच बाले किल्ल्यात जाऊन त्यांच्या गुगलीवर सिक्सर मारला. पण फडणवीसांनी या खेळीतून खरंच शरद पवारांना मात दिली आहे का? या सगळ्याचा राजकीय फायदा आता अजित पवारांना बारामतीत होईल असं आपल्याला वाटतं का? तुमच्या प्रतिक्रिया कमेंट करून नक्की सांगा.